नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की पाण्यासारखा पैसा जर तुमच्या हातातून निसटून जात असेल तर त्यासाठी अशा उपयुक्त वास्तू उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. असे उपयुक्त वास्तू उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. आणि हो, हे स्वामी भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला बिलकुल पण विसरू नका. आणि हो, हे स्वामी भक्तांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन एकदा जरूर प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. घरात सुख, शांती, समृद्धी आणि संपत्ती टिकून ठेवण्यासाठी काही गोष्टींचे पालन करणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्र हे प्राचीन काळापासून चालत आलेल्या गोष्टी आहेत. तुम्ही तुमच्या आजूबाजूला रात्रंदिवस मेहनत करणारे लोक पाहिले असतील. ते त्यांच्या आयुष्यात आर्थिक अडचणी असूनही रात्रंदिवस मेहनत करत असतात, परंतु देखील पैसा येतो पण टिकत नाही. त्यासाठी ते सर्व प्रकारची मेहनत करतात, पण परिस्थिती आहे तशीच राहते. या समस्येवर मात करण्यासाठी ज्योतिष आणि वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय सुचवलेले आहेत. आज तुम्हाला ज्योतिष आणि वास्तुशास्त्रानुसार काही उपाय सांगणार आहे. त्याचा अवलंब करून आर्थिक संकटावर म्हणजेच पैशांच्या समस्येवर आपण मात करू शकाल. परंतु त्याआधी हे स्वामी भक्तांनो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा आणि स्वामी भक्तांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. उत्तर दिशेला कारंजे ठेवणे आर्थिकदृष्ट्या फायदेशीर आहे. घरामध्ये दरवाजासमोर दुसरा दरवाजा करणे टाळा, यामुळे पैसा टिकत नाही. 2. सर्वात प्रथम घरात किंवा दुकानात कोळ्याचे जाळे असेल तर ते ताबडतोब काढून टाका. 3. जर तुमच्या घराच्या किंवा दुकानाच्या भिंतीवर काही खुणा असतील किंवा त्यांचे कवच निघू लागले असतील तर ते त्वरित दुरुस्त करा. हे तुम्हाला पैशांशी जोडण्यात मदत करेल. 4. जर तुम्हाला तुमच्या घरातील किंवा दुकानातील झाडांवर कोरडी पाने दिसली तर ती काढून टाकावी, नाहीतर तुमच्या घरात आर्थिक समस्या या वाढू शकतात. 5. याशिवाय घर किंवा दुकानाच्या आसपास वटवाघळांचा तळ असेल तर ते खूप धोकादायक आहे, ते अशुभ आहे. यामुळे खर्च आणि आरोग्याच्या समस्या या निर्माण होतात.
6. वास्तुशास्त्रानुसार धनाच्या आगमनाची दिशा ईशान्य आहे. जर जड वस्तू या दिशेला ठेवल्या असतील आणि या ठिकाणी खूप घाण असेल तर यामुळे आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागेल. घरात पैसा येण्याचा वेग मंदावेल. 7. ईशान्य दिशेला खूप अंधार असेल तर कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद वाढू शकतात. त्यामुळे या दिशेला नेहमी प्रकाश ठेवावा. 8. त्याचप्रमाणे दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. या दिशेला दरवाजा किंवा तिजोरी ठेवल्याने धन आणि जीवितहानी होते असा वास्तुशास्त्रात उल्लेख आहे. 9. वास्तुशास्त्रात असे सांगितले आहे की घरातील पूजा खोलीत कमलगट्ट्याची माळ ठेवल्याने आर्थिक दुर्बलता दूर होते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद घरातील सदस्यांवर राहतो. आर्थिक संकट कायम राहिल्यास घराच्या उत्तर पूर्व दिशेला एका भांड्यात मीठ ठेवा आणि ते मीठ वेळोवेळी बदलत राहा. 10. घरी चुकूनही काटेरी झाड असू नये. ज्योतिषशास्त्रात हे अशुभ मानले जाते. ही झाडे घरात आशीर्वाद येऊ देत नाही. 11. जर आपण वास्तुस्टीपबद्दल बोललो तर घराच्या उत्तर दिशेला कासव ठेवा. घरात सकारात्मकता येते. कासवाला भगवान विष्णूचा अवतार असल्याचे सांगितले जाते. 12. बऱ्याच लोकांना भरपूर जुने बिले, अनावश्यक कागद किंवा वस्तू पर्समध्ये ठेवण्याची सवय असते. तसेच वास्तूतील संपत्ती स्थानावर कोणत्याही प्रकारची घाण हा एक दोष मानला जातो. वास्तूनुसार पर्स किंवा घरातील तिजोरी किंवा कोणतेही ठिकाण, ज्या ठिकाणी तुम्ही पैसे किंवा तुमची संपत्ती ठेवतात त्या ठिकाणी जाळे, घाण, अस्वच्छता राहिल्यास धनाची देवी लक्ष्मी क्रोधित होऊन तेथून निघून जाते. 13. वास्तुशास्त्रानुसार जे लोक आपल्या पर्सला किंवा त्यात ठेवलेल्या पैशाला अपवित्र हाताने स्पर्श करतात त्यांच्या पर्समध्ये कधीही पैसा टिकत नाही आणि ते सर्व प्रयत्न करूनही त्यांचे हात रिकामे राहतात. शौच केल्यानंतर हात न धुता पर्सला कधीही स्पर्श करू नये. 14. वास्तूनुसार पर्समध्ये नेहमी नाणी आणि नोटा वेगवेगळ्या ठेवाव्यात. तसेच चुकूनही नाणी आणि नोटा एकाच पर्समध्ये कसेही ठेवू नये. 15. झाडू कधीही उघड्यावर सहज कोणालाही दिसेल अशा ठिकाणी ठेवू नका. तो नेहमी लपवून ठेवला पाहिजे. बाहेरून येणाऱ्या कोणाही व्यक्तीला सहज दिसेल असा बिलकुल पण ठेवू नका.
16. वास्तूनुसार पर्समध्ये कधीही फाटलेल्या नोटा ठेवू नका किंवा धारदार तीक्ष्ण वस्तू ठेवू नये. वास्तूनुसार या सर्व गोष्टींमुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे पैशांचे आगमन थांबते आणि लक्ष्मी निघून जाते आणि तसेच आर्थिक नुकसान देखील सहन करावे लागते. 17. बरेच लोक आपल्या पर्समध्ये मृत लोकांचे किंवा देवी देवतांचे फोटो ठेवतात. वास्तूनुसार असे करणे शुभ मानले जात नाही. ज्या लोकांची इच्छा असते की त्यांचे पाकिट पैशांनी भरलेले राहावे, त्यांनी चुकूनही देवदेवता किंवा मृत व्यक्तींचे फोटो पर्समध्ये ठेवू नये. 18. उत्तर दिशेला असलेल्या खोल्या किंवा भिंती निळ्या रंगांची ठेवा आणि लाल रंग टाळा. तसेच या दिशेला अवजड वस्तू ठेवू नका. 19. स्वच्छता राखल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. घरामध्ये जास्त वेळ कचरा ठेवू नये. विशेषतः तुमच्या स्वयंपाकघरातील किचन सिंकमध्ये खरकटी वापरलेली भांडी ठेवू नका. भांडी साफ केल्यानंतरच झोपा. 20. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा व्यवस्थित ठेवावा. नियमित दरवाजा साफ करणे आवश्यक आहे. तुमच्या मेन गेटमधून कोणत्याही प्रकारचा आवाज आल्यास तो ताबडतोब दुरुस्त करावा. मान्यतेनुसार यामुळे तुमची धनहानी होऊ शकते. 21. काळ्या रंगाला वास्तुशास्त्रात नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. काळे कपडे परिधान करण्यामुळे जीवनावर अनेक परिणाम होऊ शकतात. मान्यतेनुसार काळे कपडे परिधान केल्याने करिअरमध्ये चढ उतार येतात आणि तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तर मंडळींनो, हा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली जरूर कळवावे आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला बिलकुल पण विसरू नका आणि एकदा सबस्क्राईबचं बटन जरूर प्रेस करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया अशा छान छान माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.